नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण करत आहोत व्हेजिटेबल सॅलड. या सॅलडमध्ये मी कृती आणि साहित्यामध्ये जे दिलेले आहे तसंच सगळं घ्यायचं आहे. ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या तुम्ही घ्या. आत्ता सध्या भरपूर भाज्या बाजारात आहेत. फ्रोझन मटार किंवा बेबी कॉर्न फ्रोझन घेतले तरी ते वाफळून घ्या. ब्रोकोली, श्रावण घेवडा हे पण वाफळून घ्या. बीट पण वाफळून घ्या. बीट सगळ्यात शेवट मिक्स करा, कारण त्याचा रंग सगळ्याला लागतो. तर आता इथं मी बाऊलमध्ये पत्ताकोबी, सॅलडची पानं, ब्रोकोली, कांदा, कांद्याची पात अशा सगळ्या जेवढ्या काही भाज्या अवेलेबल आहेत त्या एकदम बारीक कापून बाऊलमध्ये मिक्स केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दोन चमचे ऑलिव्ह ऑइल घातलं आहे, ऑरेगनोच्या घातलेला आहे, थोडे तीळ घातलेत, कलंजी असली तर ती पण तुम्ही घालू शकता. तसेच थोडे ब्रेड चे तुकडे करून मी ते भाजून घेतलेत, फ्राय केले नाही आहेत. आणि ऑलिव्ह ऑइल तब्येतीला पण चांगलं असतं, त्यामुळे मी हे ऑलिव्ह ऑइल दोन चमचे घातलेलं आहे. तसंच इथे मी चीज घातलेली आहे, फेटा चीज पण घातलेला आहे. आणि जे चीज अवेलेबल आहे ते तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. माझ्याकडे जी ही दोन चीज अवेलेबल होती ती मी घातलेली आहेत. तुमच्याकडे मोड आलेले मूग असेल तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये थोडे उकडून मिक्स करू शकतात. लहान मुलांना जर द्यायचं असेल तर फक्त थोडंसं लिंबू पिळा किंवा तुमच्याकडे व्हाईट व्हिनेगर असेल तर ते थोडंसं घाला. थोडीशी साखर हवी तर घाला. बीटाला गोडपणा असतो त्यामुळे नाही घातलं तरी चालेल. आणि डाळिंबाचे दाणे किंवा थोडंसं सफरचंद चिरून किंवा संत्र्याच्या एक दोन फोडी बारीक अशा कापून तुम्ही टाकल्यात तरी छान होईल. चवीनुसार मीठ, काळी मिरी पावडर. तसंच हल्ली सिमला मिरचीमध्ये हिरवा, लाल, केशरी, पिवळा रंग मिळतो, त्याच्या पण बारीक फोडी करून टाका, दिसायलाही छान दिसतात. आणि फ्लॉवरमध्ये थोडी हळद घालून उकडून टाका, खूप छान दिसतो, रंग मस्त आहे. तुम्ही काळ्या मनुका आणि बदाम आणि बेदाणेसुद्धा घालू शकता, पॉमेसॉन चीजसुद्धा घालू शकता. जे काही अवेलेबल असेल ते सगळं घाला. अगदी असं लिहिलेलं नाही आहे की हे हवंच म्हणून, पण शक्यतो हे सगळे सॅलडचे प्रकार, चायनीज कोबी वगैरे मिळतो आजकाल मॉलमध्ये, सगळ्या भाज्या मिळतात, त्यामुळे ह्या सगळ्या भाज्या घाला. शक्यतो पालकाची पानंसुद्धा थोडी कोवळी असलेली घातली तर काही हरकत नाही. अतिशय छान लागतं आणि एक वेळचं डाएटसाठी पण खूप चांगलं आहे. अरे हो, तुमच्याकडे जर व्हिनेगर नसेल तर तुम्ही अर्ध लिंबाचा रससुद्धा घालू शकता. सांगायला विसरले.
काहीच हरकत नाही आहे. डाएट करताना तुम्ही काजू, बदाम किंवा बेदाणे वगैरे नाही घातलेत तरी काहीच हरकत नाही. जे तुम्हाला योग्य वाटेल ते घाला. एक वेळचं जेवण तुम्ही स्किप करू शकता. कसा काय वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक करायला विसरू नका. तसाच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थात मैथिलीज फूडस्टॉपला जे कोणी सबस्क्राईब करणार त्यांना नक्कीच काहीतरी पाहायला, ऐकायला, बघायला, शिकायला मिळणार. चला तर मग परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.